त्यांनी कुठल्याच कंपनीला
अहो सुरू झाले म्हणजे ते काय असं थेंब थेंब येते का ते पैसे?
नाही, त्यांनी पोर्टलला दिलेत ना ते पैसे.
अरे पण टाकत का नाही पैसे मग?
सुरू झाले पैसे यायला रब्बीचे.
कधी सुरू झाले? पण 9 महिने झाले का नाही मिळाले?
तो मुद्दा आहे.
तो मुद्दा आहे, म्हणजे तोच मुद्दा महत्वाचा आहे. कारवाई व्हायला पाहिजे त्यांच्यावर.
घ्या बरं आकडेवारी, दररोज किती पैसे, किती लोकांना पैसे जमा होतात हे असं काय यापूर्वी पडले नाही का एकाच वेळी पैसे?
बोलवलंय मी. काहीतरी येऊ देत त्याला. कुठे रे कुणाल?
हे याद्या करून येतात का? याद्या बनवून येतात कुठून?
आमचं म्हणणं चूक आहे का ते तुम्ही आम्हाला सांगा. तक्रारीचा 10 दिवसात पंचनामा, पुढच्या 15 दिवसात पैसे, असा कायदा आहे. आणि जर 25 दिवसात आम्हाला पैसे नाही मिळाले नुकसान झालं तक्रार केल्यापासून, तर काय कारवाई करायला पाहिजे सांगा?
आपण व्याजाने सांगतो कंपनीला.
व्याजाने पैसे द्यायला पाहिजे आणि लेट झाला म्हणून त्या कंपनीवर कारवाई व्हायला पाहिजे.
हो, कारवाईची तरतूद नाहीये त्याच्यात.
मग ती जर कंपनी 4 वर्ष पैसे देणार नाही मग काय करशाल तुम्ही?
नाही, आपल्या
मग मागच्या वर्षी अमरावतीला कसा गुन्हा दाखल झाला त्या कंपनीवर?
नाही झालेला आम्हाला.
अहो याच्या आधी या विमा कंपनीवर अनेक ठिकाणी गुन्हे दाखल आहेत, चांगला हिशोब काढा तुम्ही, तपासा जरा. Maharashtra त अनेक ठिकाणी या
अकोल्यात गुन्हा दाखल आहे, फक्त ही कंपनी नाही, प्रायव्हेट कंपनी
अकोल्यात कंपनी
दुसरी कंपनी आहे, पण विम्याची कंपनी आहे ना,
पण झाली ना, म्हणजे प्रायव्हेट कंपनीवर गुन्हा दाखल होतो.
मग चोऱ्या करायचं लायसन आहे का सरकारी कंपनीला?
त्याच्यात तरतूदच नाहीये.
मग गुन्हे दाखल कसे केले या कंपनीवर याच्या आधी?
माझ्या इथं माझ्या माहितीनुसार
नाही मग काय समजा शेतकऱ्याचे पैसे 5 वर्ष विमा कंपनीने दिले नाही.
5 वर्ष नाही झाले साहेब.
अरे उदाहरणार्थ आता 9 महिने झाले, तपासून काढा, हे जुन्या कर्मचाऱ्यांना विचारा, अनेक ठिकाणी परभणीमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. बोला तुम्ही तुमच्या वरिष्ठांशी.
गुन्हा दाखल प्रायव्हेट कंपनी पण झालेला आहे गुन्हा दाखल.
त्याला
हे काय, हे दाखवा त्यांना, हे दाखवा. हो लगेच साहेब, हे पहा, हे दाखवा त्यांना.
काय कंपनी झाले ना गुन्हे दाखल भरपूर ठिकाणी झाले.
मग
जोपर्यंत आपण धटकी देणार नाही त्याला तसं कसं होईल साहेब?
करता येत नाही.
अहो यापूर्वी झालंय साहेब असं. नाईक साहेब असताना पैसे भेटले नाही लोकांना.
अहो गुन्हे दाखल केले ना त्यांच्यावर मागच्या वर्षी, आम्हीच होतो ना करायला. Maharashtra मध्ये अनेक बसलेले गुन्हा दाखल करा त्याच्यावर.
तुम्ही एकीकडे म्हणता व्याजासह देणार आहे, मग खरीपचे तर जमा झाले, मग ते कधी देणार व्याज? रबीचे कधी पडणार आहे?
तुम्ही काय मुद्द्यावर आलं की बोलत नाही? तुम्ही म्हणता 4, आम्ही सांगतो 9, तुम्ही म्हणता 5. तुम्ही का तारखावर तारखा घेऊन आले त्या लोकांकडून? ते देत नाही पैसे तर तुम्ही त्यांच्यावर कारवाई का करत नाही?
साहेब तुम्ही सिरियस घेतलं तर पैसे पडू शकता शेतकऱ्याच्या खात्यात.
अहो याच्या अगोदरचे SO जे होते ना, त्यांनी त्यांच्यावर कारवाई करून करून पैसे काढले.
आपले खरीपाचे पैसे जमा
मी गादी घेऊन आलो, उशी घेऊन आलो, अंगावरचं घेऊन आलो आणि बॅग घेऊन आलो. इथं मुक्काम, तुमच्या इथं टॉयलेट बाथरूम असेल आहे की नाही?
आहे.
बस मग तुम्ही इथंच मुक्काम करा, मी इथंच मुक्काम करतो. आणि ते विमा कंपनीचा कोणता अधिकारी त्याला बी इथंच बोलवा, त्याला बी मला इथंच मुक्कामी थांबायचं.
बरोबर आहे का चूक आहे?
आपले खरीपाचे जमा झाले, पैसे जमा झाले आणि
अहो ते नका तुम्ही कागदोपत्री सांगू आम्हाला. खरीपाचे इतके दिले, पात्र अपात्र ठरलेले असताना तुम्ही पैसे काम डिस्टर्ब नको व्हायला.
साहेब, आता लय दिवस झाले ना.
नाही होणारच आहे ना, आता मला नाही ना काम करता येत असं असलं.
काम कसं करायचं म्हणजे? विम्याचं काम नाही करायचं मग कोणतं काम करता?
नाही नाही, विम्याचं मी आकडेवारी देतो ना तुम्हाला, सांगतो ना, सांगतो ना तुम्हाला.
आकडेवारी काय देता? प्रत्येक वेळी नुसतं पत्र देता आम्हाला. मागच्या वेळेस मी तुम्हाला बोललो होतो की विम्याचा तारीख जेव्हा आम्ही विमा भरतो त्याच्या 25 दिवसामध्ये आम्हाला पैसे भेटले पाहिजे, आणि नाही भेटले म्हणून कंपनीवर काय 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 कारवाई केली आणि 12% व्याजानं आम्हाला पैसे कधी देणार? 9 महिने झाले साहेब आम्हाला पैसे मिळाले नाही.
तू आलाय का रे मागायला?
तुमचं तुमचं काम चालू ठेवा, काय ठेवायचं आम्ही काही डिस्टर्ब करणार नाही, पण विमा मिळेपर्यंत मी इथंच थांबणार.
मी सांगतो ना तुम्हाला आकडेवारी. याला आवाज देतो प्रवीण.
तुम्ही आता काय करायचं करा. 15 सप्टेंबर झाली, जून झाली, मार्च झाली, फेब्रुवारी झाली, मार्च झाली, एप्रिलच्या 2 तारखा झाल्या, जूनच्या तारखा झाल्या, जुलैच्या तारखा झाल्या, ऑगस्टच्या तारखा झाल्या, सप्टेंबरच्या तारखा झाल्या.
काढून घेऊ. तिथे खुर्च्या बाहेर नाही.
बसतो मी, बसेल चालू इथं, मी मुक्कामच करणार आहे. जोपर्यंत विमा मिळणार नाही, या कंपनीवर कारवाई होणार नाही, 12% व्याजानं पैसे मिळणार नाही, तोपर्यंत आम्ही इथं मुक्कामी राहणार. तुम्ही मुक्कामी, आम्ही पण मुक्कामी. मुक्काम मी एकटाच मुक्काम. अरे आम्ही द्यायचे का नाव ते? आम्ही कसं काय नाव देणार?
जिथं अडचण आहे ना साहेब.
अहो अडचणीचा विषय नाही, सगळे पंचनाम्याचे कागद त्या कंपनीकडून तुम्ही जमा करा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे. तुम्ही का नाही घेऊ शकत? एक्झिक्युशनची जबाबदारी तुमची आहे, आम्ही नाव द्यायची तुम्हाला?
नाही नाही, पण एवढं
तुम्ही काय अंडे उगवायचे का इथं बसून?
तपासणं शक्य होणार नाही साहेब.
का होईल, का होणार नाही?
त्याच्यासाठी किती लोक आहेत?
त्या पंचनाम्याचे फॉर्म हे तुमच्याकडेच पाहिजे, तुम्ही घेतले पाहिजे.
3.5-4 लाख आहेत. नाही, आम्ही ठेवायला पाहिजे ते, पण ते 4 लाख
तुमच्या कृषी सहाय्यकाच्या सह्या आहे का तुमच्या लोकांच्या सह्या त्याच्यावर? तुम्हाला तरी माहित आहे का?
नाही, माहिती तिथं पण प्रकार त्या प्रकारात आपण असं सांगितलं की कृषी सहाय्यकाच्या सह्या नसतील तर आम्ही जी पंचनामे करतो आमच्या सहीचे त्या
अरे म्हणायला काय अर्थ आहे? ते पंचनामे पाहिल्याशिवाय कसं कळेल तुम्हाला? माझं काय म्हणणं आहे की जोपर्यंत तुम्ही पंचनामे बघत नाही आणि एवढे पंचनामे पाहणं शक्य नाही, मग अन्याय नाही होणार का लोकांवर? समजा विनायकचं नुकसान जास्त आहे त्याला कमी पैसे आले, कसं कळणार आपल्याला? कळणार कसं? त्यांचे लोक तुमचे लोक एका ठिकाणी तालुका वाईज बसवा ना पंचनाम्याचे फॉर्म घेऊन, तर एकटा थोडी चेक करायचे तुम्हाला. आणि ज्याच्यावर कृषी सहाय्यकाची सही नाहीये, जो
ऑफलाईन नुकसान बरोबर टाकलं ना, ऑनलाईन कमी टाकलं.
सगळे लोक मुक्कामी आता इथे.
काय बोलता?
हा मग अजून पुढे.
थांब इकडे मागे. कार्यालयात घ्यायला जाताना.
त्या अंगावर तर घेतलं का? तारखा झाल्या, जूनच्या तारखा झाल्या, जुलैच्या तारखा झाल्या, ऑगस्टच्या तारखा झाल्या.
तिथे खुर्च्या बाहेर नाही.
मुक्काम करणार. तुमचं तुमचं काम चालू ठेवा, काय ठेवायचं आम्ही काही डिस्टर्ब करणार नाही, पण विमा मिळेपर्यंत मी इथंच थांबणार.
मी सांगतो ना तुम्हाला.
30 तारखेला चला.
किती हे मुदत
ते आल्यानंतर आपण
बसायला डायरेक्ट मुक्कामी आलो तुमच्या ऑफिसमध्ये.
अरे शुक्ला, अय शुक्ला बाजूला आहे ना, शुक्ला बाजूला आहे ना.
बेडशीट दिलं पीक विमा
बसा ना, बोलू.
बसतो मी, बसायला चालू इथं. मी मुक्कामच करणार आहे. जो त्या कंपनीवर कारवाई होणार नाही, 12% व्याजानं पैसे मिळणार नाही, तोपर्यंत आम्ही इथे मुक्कामी राहणार. तुम्ही मुक्कामी, आम्ही पण मुक्कामी. मुक्काम मी एकटाच मुक्काम करणार आहे, बाकीचे लोक बाहेर थांबतील.
आज तुम्ही आंदोलन करताय कृषी कार्यालयामध्ये, म्हणजे काय आंदोलन?
नाही, आम्ही कंटाळलो या कृषी विभागाला आणि या विमा कंपनीला. गेल्या एक वर्षापासून आम्ही शेतकऱ्यांना हक्काचे पैसे मिळावे म्हणून सातत्यानं लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय. आमचं अन्नत्याग आंदोलन झालं, विविध ठिकाणी मोर्चे काढले. हे फक्त तारखा देतात, प्रत्यक्षात काही कारवाई होत नाही. आजही BULDHANA जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे रब्बीचे पूर्ण पैसे बाकी आहेत, खरीपाचे काही पैसे बाकी आहेत, रिजेक्टेड लोकांचा विमा बाकी आहे. पंचनाम्यामध्ये विमा कंपनीला घोळ घातलेला आहे. कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या सह्या नसताना बोगस पंचनामे केलेले आहेत आणि जास्त नुकसान असताना सुद्धा कमी पैसे कंपनीने टाकलेले आहेत. एका शेतकऱ्याला जास्त टाकले, बाकीच्या शेतकऱ्यांना कमी रकमा दिल्या, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तफावत दिसून येते आहे. म्हणून मी कंटाळून या विभागामध्ये जिल्हा कृषी अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये मी मुक्कामासाठी आलेलो आहे. मी घरून गादी आणली, अंगावरचं पांघरून आणलं, उशी आणली आणि माझी बॅग भरून आलेलो आहे. जोपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 100% पैसे जमा होत नाही तोपर्यंत मी इथंच मुक्काम करणार आहे. आणि 9 महिने का लेट झालं पैसे मिळायला शेतकऱ्यांना, म्हणून 12% व्याजानं या कंपनीकडून पैसे वसूल करून देण्याची जबाबदारी कृषी विभागाची आहे. आणि जर ती कंपनी करत नसेल तर त्या कंपनीला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे आणि त्या कंपनीवर गुन्हे दाखल केले पाहिजे, अशी आमची मागणी आहे. मी आता आमचे सगळे शेतकऱ्यांचे पेशन्स संपलेले आहेत, म्हणून शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून मी यांच्या दालनामध्ये आज मुक्कामी आलेलो आहे. गेल्या वर्षीचे शेतकऱ्यांचे हक्काचे पीक विम्याचे पैसे गेले 9 महिने झाले अजूनपर्यंत मिळालेले नाही. मागच्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात आम्ही तक्रारी केल्या शेतकऱ्यांनी. नियम असा आहे की तक्रार केल्यापासून 10 दिवसाच्या आत पंचनामा, पुढच्या 15 दिवसाच्या आत शेतकऱ्यांना पैसे मिळाले पाहिजे, म्हणजे 25 दिवसामध्ये पैसे मिळाले पाहिजे असा कायदा सांगतो. आणि जर 25 दिवसात पैसे शेतकऱ्यांना मिळाले नाही तर त्या कंपनीवर 12% व्याजदरानं रक्कम शेतकऱ्यांना कंपनीने दिली पाहिजे आणि त्या कंपनीला ब्लॅकलिस्टेड करा, त्या कंपनीवर कारवाई करा, असा नियम आहे. परंतु जिल्हा कृषी अधीक्षक आणि कृषी विभाग या कंपन्यांना पाठीशी घालतो आहे, कारण या कृषी विभागाचा आणि कंपन्यांचा साटलोट आहे. या कंपनीकडून या लोकांनी पैसे खाल्लेले आहेत म्हणून शेतकऱ्यांना पैसे देण्यासाठी यांच्यावर कारवाई करत नाही. पंचनामे करताना कृषी सहाय्यकाच्या सह्या नाही, शेतकऱ्यांच्या सह्या नाही. ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं त्याला कमी रक्कम टाकतायत किंवा ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं त्याला रक्कमच नाही, अशा पद्धतीनं दुजाभाव करण्याचा प्रयत्न ही कंपनी करते आहे. म्हणून आता कंटाळून आमचे पेशन्स संपले, आमचा संयम तुटलेला आहे, म्हणून मी आता कंटाळून माझी बॅग भरली, माझी गादी घेतली, अंगावरचं घेतलं, उशी घेतली आणि जिल्हा कृषी अधीक्षक श्री ढगे यांच्या दालनामध्ये मी इथं मुक्कामाला बसलेलो आहे. हे ऑफिस आमचं शेतकऱ्यांचं आहे, कारण शेतकऱ्याच्या कष्टातनं हे तयार झालेलं आहे. शांततेच्या मार्गानं, लोकशाही मार्गानं मी इथं मुक्कामाला बसून राहणार आहे. आम्ही कोणालाही अडथळा आणलेला नाही, पण शेतकऱ्यांचे पैसे जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मी इथंच मुक्काम करणार आहे.
तुमचं अन्नदाय आंदोलनानंतर अजितदादांच्या दालनात तुमची मिटिंग झाली, तरीही तुम्ही इथं मुक्काम आंदोलन करताय?
हो, 15 सप्टेंबर पर्यंत पैसे टाकू असं आम्हाला सांगण्यात आलं होतं. 15 सप्टेंबरची तारीख होऊन गेली, अजूनपर्यंत पैसे आम्हाला शेतकऱ्यांना मिळाले नाही, म्हणून मी इथं मुक्कामाला बसलेलो आहे. जोपर्यंत आम्हाला पैसे मिळणार नाही, शेतकऱ्यांना हक्काचे पैसे मिळणार नाही, कंपनीवर कारवाई होणार नाही, तोपर्यंत मी इथंच मुक्काम करणार आहे. भले मला फासावर लटकवा, मला गोळ्या घाला, मला कुठं काय करायचं त्याला मारून टाका, पण शेतकऱ्यांना रुपया आणि रुपया वसूल केल्याशिवाय थांबणार नाही. जिल्हा कृषी अधीक्षक हे कंपनीची भाषा बोलतायत, यांचा आणि कंपनीचा साटलोट आहे.
अजितदादा आणि प्रशासनाने म्हणजे सरकारचे पीक विमा कंपनी ऐकत नाही असं म्हणायचं?
नाही, अजितदादांच्या बैठकीमध्ये त्या दिवशी कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब नव्हते, त्यामुळं या संदर्भातला ठोस निर्णय तिथं झाला नाही. पण कृषी सचिवांनी आम्हाला 15 सप्टेंबरची तारीख दिली होती, ती पाळल्या गेली नाही, त्यामुळे इथं मुक्कामाला बसलेलो आहे. तारखावर तारखा देऊन देऊन हे शेतकऱ्यांना फसवत आहेत.